दिनांक 15 जून रोजी सर्वपक्षांच्या वतीनं पोलीस महानिरीक्षकांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलंय की रवींद्र अशोक सोळसे व भीमा शिरसाट यांच्यावरील खोटे गुन्हे त्वरित मागे घ्या आणि त्यांचा ज्योती प्रवीण देशमुख व प्रवीण देशमुख यांच्या विरोधातील तक्रारी अर्ज दाखल करून घ्या. ज्योती प्रवीण देशमुख तसंच प्रवीण देशमुख दोघेही राहणार मालदाड, संगमनेर, अहिल्यानगर यांनी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन इथं रवींद्र अशोक सोळसे व भीमा शिरसाट यांच्या विरोधात खोटा फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून दोघांनाही अटक करून संगमनेर न्यायालयानं जामिनावर त्यांची मुक्तता केली. जामीन झाले असता ज्योती देशमुख तसंच तिचा पती प्रवीण देशमुख हे स्वतः त्यावेळेस कोर्टात हजर होते. त्यावेळेस त्यांनी रवींद्र सोळसे तसंच भीमा शिरसाट यांना तुम्ही खालच्या जातीचे असून आमच्यासारख्या उच्च जातीच्या लोकांच्या नादी लागतात, गेडपट मांग, आम्ही तुमचा बेत बघू व तुम्हाला कसा जेलमध्ये सडवतो ते बघतो, अशा प्रकारे जातीवाचक भाषा वापरून धमकी दिली. त्यांनी दिनांक 30 जून रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास त्यांच्या विरोधात फिर्याद दाखल केली. त्यावेळेस रवींद्र सोळसे हे मित्राच्या गाडीचा इगतपुरी इथं अपघात झाल्यानं इगतपुरी पोलीस स्टेशन इथं रात्री 8 ते 11 वाजेपर्यंत इगतपुरीत होते. त्यामुळे त्यांनी केलेला आरोप यात मोठ्या विरोधाभास दिसून येतोय. त्याचप्रमाणे भीमा शिरसाट हा त्याच्या राहत्या घरी होता. संगमनेर कोर्टात वाहन क्रमांक MH 17 CX 8460 आणि MH 17 CB 8055 अशी वाहनं नसताना सुद्धा रवींद्र सोळसे यानं जमा केली अशी खोटी तक्रार करण्यात आली. त्यामुळे त्या वाहनांशी रवींद्र सोळसे यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसून रवींद्र सोळसे हा अनुसूचित जातीचा असल्याकारणानं त्यांना नाहक त्रास देण्याचा प्रयत्न प्रवीण देशमुख यांनी केला आहे. खोट्या स्वरूपाचा गुन्हा दाखल करून 8 दिवस पोलीस कोठडी, न्यायालयीन कोठडीचा त्रास सहन करावा लागला. रवींद्र सोळसे यांनी ज्योती प्रवीण देशमुख तसंच प्रवीण देशमुख यांच्या विरोधात तक्रार अर्ज दाखल करण्यास गेले असता त्यांचा तक्रारी अर्ज दाखल करून घेतला नाही. म्हणून सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून रवींद्र अशोक सोळसे तसंच भीमा शिरसाट यांच्या विरोधातील खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे तसंच ज्योती प्रवीण देशमुख आणि प्रवीण देशमुख यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे पोलीस महानिरीक्षकांना करण्यात आली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना वंचित बहुजन आघाडीचे नाशिक रोड शहराध्यक्ष महेश भोसले यांनी सांगितले की सदर खोटा गुन्हा मागे घेऊन देशमुख नामक पती पत्नीवर गुन्हा दाखल न झाल्यास तीव्र स्वरूपाचं जन आंदोलन आंबेडकरी समाजाकडून करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. निवेदनावर महेश भोसले, शहराध्यक्ष वंचित बहुजन आघाडी नाशिक रोड, रत्नाकर जाधव, बसपा नेते अनिल गायकवाड, स्वारीप नेते जयेश निकम, बहुजनवादी नेते मंगेश वाघ, उपमहानगर प्रमुख वंचित आघाडी दिनेश सोळसे, मातंग समाजाचे नेते अनिल त्रिभुवन, ख्रिस्ती समाज संघटना नेते आसिफ लाला, मुस्लिम युवक नेते आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
RB न्यूजसाठी मलिक शेख,
नाशिक रोड.